नाही का? कल्पना माझ्याशी फोनवरून बोलतात. म्हणलं हो, मी ते कोर्टात असतो ना, त्याच्यामुळे मला जरा जमत नाही आणि नेमकं तुमची कमिटी असते त्याला मला आर्ग्युमेंट करायचं असतं वगैरे वगैरे. मग आपण असं करूया का, तुम्हाला सल्लागार मंडळात ठेवूया का?
खरंय खरंय.
एखाद्याला कटवायचं कसं कल्पनाकडनं शिकावं.
बिलकुल नाही. दामले सरांनी सांगितलं होतं की तुम्हाला नाही नाही नाही
हे बघा, हा मी मागितलं की ना मगाशी, हे दामले घाबरतात आणि सगळे यांच्याकडनं आपल्याला
सल्लागार म्हणून ठेवा असं त्यांनी सांगितलं.
काय हरकत नाही.
सूत्रधार इकडे.
आता हे बघा, खरं तर सगळं हे जे मागं माझे बसले, मगाशी मी म्हटलेलं वयाला हरवून आणि मनात तरुण आलेले सगळे स्वामी, त्यांच्याही मनात तेच आहे.
ये को यही सूत्रधार है.
मला जरा सिम्बॉलिक इथं ठेवलेलं आहे बघा. तुझं ते असणं, तुझं ते असणं, तुझं ते दिसणं सततच राहावं. तुझं ते असणं, तुझं ते दिसणं सततच राहावं. तुझं ते पाहणं, तुझं ते बघणं डोळ्यात साठवावं. नूतनला पटलं. तुझं ते पाहणं, तुझं ते बघणं डोळ्यात साठवावं. तुझं ते चालणं, तुझं ते बोलणं, तुझं ते चालणं, तुझं ते बोलणं डोळ्यात रेंगाळतं. सॉरी, तुझं ते चालणं, तुझं ते बोलणं मनात रेंगाळतं. तुझं ते नटणं, आता लक्षात आलं असेल मी का बोलवलं तुम्हाला पुढे. तुझं ते नटणं, तुझं ते मुरडणं, तुझं ते नटणं, तुझं ते मुरडणं पाहतच राहावं. अलकाला लक्षात आलं. तुझं ते रुसणं, तुझं ते रडणं, तुझं ते रुसणं, तुझं ते रडणं लटकच राहावं. तुझं ते रुसणं, तुझं ते रडणं लटकच राहावं. तुझं ते नसणं, तुझं ते नसणं कधीच नसावं, मुळीच नसावं. तुझं ते असणं, तुझं ते दिसणं सतत राहावं, सतत राहावं. थोडंसं विनोदाच्या अंगाने काही सांगणार असं काही म्हटलं तर एक छोटासा किस्सा सांगतो. सगळं सरमिसळ करतो आता. त्यांनी मला एक तासाचं एक मिनिट, एक मिनिटात नाही, पाच मिनिटं दिले नाही का, मी विसरलो. दहा मिनिटं, पाच मिनिटं, ठीक.
नाही नाही पाच मिनिटं.
एकदा कोर्टात गेलो होतो. आता कोर्टातला माहोल कोणाला माहीत नसतो, अत्यंत वृक्ष असतो. पक्षकार, आम्ही वकील मंडळी, ते न्यायाधीश आणि ते कर्मकारी कर्मचारी. जसं काही आज कोणाचं तरी आपण इथं सांत्वनच करायला आलेलो आहे असा चेहऱ्यावरती त्यांचा भाव असतो कोर्टामध्ये. मी ते सगळं एन्जॉय करतो, कारण मी ते म्हटले ना, कोण करमरकर आमचे मित्र, साठीनंतर काय झालं तर वकिलाचा पत्रकाराचा वकील झाला.
सेमी रिटायर्ड असल्यामुळे मी ते सगळं जो काही माहोल आहे तो एन्जॉय करतो. आता कोर्टामध्ये काय झालं माहिती का, अनेक कामं गरजेपोटी वकील लोक स्वतःहून करतात, ती असतात मुळात त्यांच्या कर्मचाऱ्यांची. मग त्या कर्मचाऱ्यांची कामं आम्ही करतो, आम्हाला गरज आहे, पक्षकाराला गरज आहे वगैरे वगैरे. तर एकदा काय झालं, असंच एक समन्स पाठवायचं होतं. हा मोठा प्रकार असतो बरं का समन्स. ते त्यांनी समन्स काढायचं, ते समन्स काढल्यानंतर नाव पत्ता लिहायचं, ते बेलिफला द्यायचं, ते बेलिफने आपल्याकडे पाठवायचं, त्याचं वगैरे वगैरे सगळं. आता हे सगळं बेलिफ कधी करणार म्हणून आमच्यासारखे गरजू वकील <laughs> ज्यांना चार पैसे मिळतात ते म्हणतात मी करतो, प्लीज दे जरा ते समन्स मी पाठवतो. असंच मी एकदा गेलो तर त्यांनी ते सगळं समन्स बिमन्स तयार केलं आणि मला सांगितलं की हे घ्या वकील साहेब. म्हणलं आता काय करू याचं, तुम्हाला माहिती ना तुम्हाला? नाही म्हणलं मला माहिती नाही, कसं सर तुम्ही एवढे ज्येष्ठ, बघा ते करणार कसं. हं? मी म्हटलं नाही मला खरंच माहिती सर, हे बेलिफला द्यायचं ना. बरं कुणी द्यायचं असतं बरं? नाही ते आम्हीच द्यायचं असतं, पण तुम्ही एवढं सहकार्य करताय ना. नो, मी कुठं सहकार्य करतोय, मी काही सहकार्य करत नाही. आणि सहकार्य का करू? तुमच्या पगारातले काही दोन पैसे मला मिळतात का? काम तुमचं, तुम्ही तुमच्या पगारातला एक पैसा मला देत नाही आणि पुन्हा वरती मला सांगतात गळे पडू की तुम्ही सहकार्य करताय, मी करत नसताना हे कसं काय चालेल? नाही वकील साहेब बघा ना तुम्ही किती काय काम पडलं. म्हणलं हो बघतोय ना मी, पाहतोय म्हणून सांगतोय मला सहकार्य करायचं. तो काही ऐकायला तयार नाही. म्हणलं ठीक आहे द्या, काय करू आता? नाही सर ते सुप्रिटेंडंटची सही पाहिजे, शिक्का पाहिजे. बरं समज घेतलं, सुप्रिटेंडंटच्या ऑफिसमध्ये गेलो, त्या क्लार्कपाशी गेलो, तो म्हणला कुणी दिली? कल्पना मॅडमने दिली. हं? तिचे काही पाय तुट पाय तुटले का इथं आणून द्यायला? म्हणलं आता ते मी विचारलं नाही, पण ते त्यांनी मला दिलं, मी आणून दिलं तुम्हाला समजते सही शिक्का. ठीक आहे ठीक आहे. त्यांनी ते सही शिक्का घेतलं, धड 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 सगळं हे घे. म्हणलं आता याचं काय करायचं? ते द्या त्यांना. म्हणलं आता तिने विचारलं तुमचे पाय तुटले का, तर मी काय करायचं? तर कोर्टामध्ये विनोद असे घडत असतात, अनेक विनोद घडत असतात, ते सतत आपण डोळसपणे पाहायचे असतात आणि ते <clears throat> निर्माण झाल्यानंतर दुसऱ्याला सांगताना आता प्रत्यक्षात तिथं तो किती चिडला असेल नाही का, पण आता मी कसं तुम्हाला छानपैकी विनोदाच्या स्वरूपात सांगतो. एकदा असंच झालं, एकदा एका माझ्या केसमध्ये वकिलाचं नाव म्हणून दुसऱ्याचंच होतं गायकवाड म्हणून. मी त्यांना म्हटलं अहो सर या केसमध्ये पहिल्यापासून फिर्यादीचा वकील मी आहे आणि आरोपीचे वकील कोणी गायकवाड नाही आहेत, पण ते बोर्डावरती नाव तर ते गायकवाड वकील म्हणून येते, असं कसं काय होतं? मी काय अर्ज दिला नाही, गायकवाडांनी काय अर्ज दिला नाही, माझं आडनाव गजेंद्रगड. काय त्याने फरक पडतो साहेब बोर्डावर नाव? ठीक आहे साहेब, त्या ऑफिस बॉय पुढेच मांडतो ना सगळं जे काय मांडायचं ते, तुमच्या कुठं कशाला मांडायला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, हे मी प्रत्यक्ष केलं त्या दिवसापासून तो जज माझ्या नजरेला नजर देत नाही. <laughs> हा असा प्रकार आहे. तिसरी कविता मी राखून ठेवली आणि बल्ले बल्ले डान्स पुढच्या गेट टुगेदरला राखून ठेवली. धन्यवाद.
Yes, yes, yes. Thank you.